नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
तुम्हाला काय दिसत नाही का तुम्हाला? काय कसलंच? बरं, इकडे बघा. तुमचं नाव आणि गाव सांगा आधी.
मी अरुण रघुनाथ पुजारी, मुक्काम पोस्ट कंडारी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
कशासाठी तुम्ही उपोषणाला बसलात?
उपोषणाला भैरवनाथ मंदिर ट्रस्ट कंडारी यांची थोडं त्या लोकांचा त्रास असल्यामुळे इथं उपोषणाला बसायची बारी आली.
काय त्रास आहे तुम्हाला?
त्यांनी मंदिराच्या बाहेर काढलं आम्हाला काल एक तारखेला.
कोणी?
ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब पडगळ.
कशामुळं?
काय निष्कारण एक लाख रुपयाची मागणी करते ती, आमच्याकडे द्यायला काय एक रुपया नाही. हमेशा वारंवार पैशाची मागणी करीत असल्यामुळं आणि एक लाख रुपये द्या म्हणल्यामुळं मी हे उपोषण धरून परांडा तहसील पुढं आलो.
मग तुम्ही कधीपासून त्या मंदिराची पूजा करता?
कमीत कमी सातवी पिढी ही, सातवी. एकनाथ, काशीनाथ, रघुनाथ, अरुण, रमेश आणि काशीनाथ.
इकडे इकडे तोंड करा, इकडे थोडं तिकडे नका, हा इकडे बघा. तुमची सातवी पिढीपासून तुम्ही त्या मंदिराची पूजा करता.
हो.
मग आता तुम्हाला अडथळा चालू केलेला आहे का?
अडथळा चालू केला म्हणजे बाहेरच काढलं एकदम एक तारखेपासून,
कधीपासून? कोणत्या महिन्याच्या?
कालच्या गेलेल्या एक तारखेला, कालच्या एक तारखेला आमचं चाल येत असतंय.
बरं, आता मला एक सांगा, तुम्ही तक्रार कुठं कुठं केली त्याची?
मग परांडा केली, उस्मानाबाद तहसीलदार केले, पुन्हा कलेक्टरला केले, पुन्हा एस पी ऑफिसला केली, मंत्रालयात केली, पुन्हा निवडून आलेले मंत्री त्यांना केली, पालकमंत्री उस्मानाबाद यांना केली.
बरं, तुम्हाला त्यांच्याकडून काय पत्र, काय आश्वासन काय मिळालंय का?
नाही, काय नाही, फक्त पोच एक दोन जागेवरती आली, दुसरं काही मिळालं नाही.
तुम्हाला काय उत्तर आलं नाही का त्यांच्याकडून?
नाही आलं काय.
बरं, आता मागणी काय तुमची?
आमची मागणी भैरवनाथ मंदिराची पूजा वंश परंपरेनुसार आमची आमची आम्हाला मिळावी बरं का, एवढंच आमचं म्हणणं आहे.
परत सांगा एकदा अजून, हे काय मागणी तुमची?
भैरवनाथ मंदिराची पूजा वंश परंपरेनुसार आम्हाला त्यांनी लिहून दिलेली, त्याप्रमाणे आमची आम्हाला ही भैरवनाथाची पूजा वंश परंपरेनुसार मिळावी एवढीच आमची अपेक्षा.
आता तुम्ही तुम्हाला दिसत नाहीत, वय वृद्ध झाले, आता सेवा कोण करत होता आतापर्यंत तुमच्या तुमच्यानंतर?
आमचा मुलगा रमेश अरुण पुजारी.
तुम्ही पूर्ण परिचय सांगा,
रमेश अरुण पुजारी, मुक्काम पोस्ट कंडारी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय विषय आहे तुमचा?
काळभैरवनाथ मंदिरात आम्ही वंश परंपरागत पुजारी आहे. पहिला आमचे एकनाथ एकनाथ गुरव, पुन्हा काशीनाथ गुरव, कृष्णा गुरव, रघुनाथ गुरव, अरुण गुरव आणि मी स्वतः रमेश पुजारी. अशी सातवी पिढी आमची.
किती पिढी आहे तुमची?
सातवी.
तुम्ही मंदिराची पूजा करत होता,
हो, पूजा करतो.
आता काय अडचण आहे आता?
मंदिरातील अध्यक्षांनी ट्रस्टीने अध्यक्षांनी चावी दिली ना एक तारखेला, आमच्या भावकीला पुढं घालून आमच्या दोघांचा वाद लावायचा प्रयत्न केला त्यांनी. आम्ही न काय करता उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे.
काय मागणी आहे आता तुमची?
आमच्या आम्हाला देवाची पूजा भेटावा, देवाची पूजा भेटावा आणि त्यांच्या गुंडापासून आम्हाला संरक्षण भेटावा. योग्य ती कारवाई त्यांच्यावर व्हावा. मागणी पैशाची मागणी करतात, वारंवार पैशाची मागणी करतात. मोबाईलला रेकॉर्डिंग आहे माझे तसं.
पैसे कशासाठी मागतात काय विचारलं का तुम्ही?
काय नसतं म्हणजे काय काम करायचे पैसे द्या आणि माणसं मग अंगावर लावतात. गावातली माणसं सगळी अंगावर लावतात गावातले. त्यांचं पाहुण्याचं गाव असल्यामुळं आणि गावात कुणी बोलायला तयार नाही. एक महिना झाला मंदिराच्या बाहेर आहे आणि यात्रेकरू भरपूर बाहेरून येतात आमच्याकडे येतात. जेवणाची याची व्यवस्था आम्ही यात्रेकरूची करतो.
तो मीटर सुद्धा माझ्या वडिलाच्या नावाने, रघुनाथ कृष्णा पुजारी. ट्रस्ट झाल्यानंतर पंचवीस वर्ष झालं, त्याचं लाईट बिल मी स्वतः भरतोय. आज रोजी लाईट बिल माझ्या नावे, सिटी सर्वेचा उतारा माझ्या नावे. आणि निष्कारण ही कलम द्या, रक्कम द्या, रक्कम द्या, एवढ्यासाठी हे ट्रस्टचं भांडण आहे. ह्या पायावर मोबाईलवर ना अध्यक्ष, ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब ज्ञानदेव पडघन.
ही रक्कम कोण मागताय तुम्हाला? कशासाठी?
हां बोला की,
कुठे आहे रमेश?
देवळातच आहे,
होय, ते दिलं का पैसे तू लक्ष्मण करते, तेवढं काम करून घ्यायचं ना ते.
बोला. <laughs> काय मध्ये अडचण आहे जरा, दादाला दवाखान्यात जायचे जरा बरं का, डोळ्याच्या दादाला दवाखान्यात जायचे, डोळ्याच्या ऑपरेशनला जायचे, डोळ्याच्या पुण्याला,
हा हा हा.
म्हणून जरा अडचणीत आहे म्हणून काय बोललो नाही, तुम्हाला फोन लावला नाही माघारी.
अरे पण ज्यांनी दिलं तुला पण द्यायला काय अडचण आहे बाळा, सांग की. उगाच कशाला टेन्शन घ्यायचं, काम करायचं.
आ, द्यायचं झालं तुमचं खरं बा.
कसं ते बरोबर चाललं पाहिजे ना दोघांनी बी.
चला आता मी पन्नास हजार रथ घेतला, मग त्याकडून घेता घेता का रथाचं तुम्ही? घ्या बरं भाऊ, त्याकडून रथाचं आता मी पन्नास हजार दिले.
बरं ठीक आहे, तू देऊ नको परत, मग माझ्याकडे बोलायचं नाही. मी अडचणीत आणणार शंभर टक्के तुला, ध्यानात ठेव. देवळातनं बाहेर काढायचं ताकद आहे माझ्याकडे, ध्यानात ठेव. परत मला काय मागच्या मागे जायला लावू नको, मग बसून ओरडत, ध्यानात ठेव. ते परत तुला फोन सुद्धा करणार नाही, ध्यानात ठेव.
नाही नाही ऐका पण तुम्ही
काय नाही, नको देऊ, अजिबात नको देऊ, राहू दे. तुला एकदा सांगायचं होतं, तिथून पुढे तुला फोन पण नाही करत परत.
हां
तुला काय त्रास झाला मला काय बोलायचं नाही, ध्यानात.
नाही नाही तसं नाही होतं काही.
माझ्याकडे येऊ सुद्धा नको परत, ध्यानात ठेव. काय राहू दे, काय त्याला काय मग बघू काय करायचं. नको देऊ, राहू दे.